नमस्कार, वारणा न्यूजमध्ये आपले स्वागत. गुरुवार दिनांक पंचवीस चार दोन हजार चोवीस रोजी वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागाव, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र सागाव यांच्या वतीने जागतिक हिवताप दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय सदावर्ते सर व सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र सागावचे डॉक्टर घड्याळे, डॉक्टर मुलानी, आरोग्य सहाय्यक पाटील साहेब, देवकर साहेब, आरोग्य सेवक जाधव साहेब, आरोग्य सेविका सीद मॅडम, भूतकर मॅडम, सर्व आशा वर्कर्स उपस्थित होते. जागतिक हिवताप दिनानिमित्त घोषणा, घोषवाक्य विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी दिली. डॉक्टर घड्याळे यांनी मलेरिया प्रतिबंधक उपाययोजना कशा प्रकारे राबवण्यात यावी हे सांगितले. शेवटी इंगवले सर यांनी विद्यालयाच्या वतीने सर्वांचे आभार मानले. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम, जागतिक हिवताप दिन पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस. मलेरिया विरुद्ध जगाच्या संरक्षणासाठी गतिमान करूया लढा मलेरियाला हरवण्यासाठी.